जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या लक्ष नोकरीचे या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण GKवरचे महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. कोणतीही exam असो, हे प्रश्न महत्त्वपूर्ण ठरू शकतात. पुणे महानगरपालिकेच्या लिपिक भरतीला विचारलेले हे प्रश्न आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचा बटन प्रेस करा आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अभ्यासासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, हिरक महोत्सव कोणत्या वर्षी साजरा केला जातो? ठीक आहे, आता बघा, हिरक महोत्सव आपण किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करतो? तर 60 वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करतो. ठीक आहे, त्यानंतर बघा, आता बघा, 25 वर्षे जर पूर्ण झाले असेल तर आपण रौप्य महोत्सव साजरा करतो. 50 वर्ष पूर्ण झाले असेल तर सुवर्ण महोत्सव म्हणून साजरा करतो. 60 वर्ष जर पूर्ण झाले असेल तर हिरक महोत्सव, नंतर 75 वर्ष जर पूर्ण झाले असेल तर अमृत महोत्सव म्हणून साजरा करतो आणि 100 वर्ष जर पूर्ण झाले असेल तर शतक महोत्सव म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, वंदे मातरम हे गीत कुठून घेतले आहे? ठीक आहे, वंदे मातरम गीत कुठून घेतले आहे? तर ते घेतले आनंदमठ या कादंबरीतून. कोणी घेतले, कोणी रचले आहे ते गीत? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी. ठीक आहे, आता बघा त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. वंदे मातरम त्याचे लेखक कोण आहे? तर बंकिमचंद्र चॅटर्जी. 7 नोव्हेंबर 1876मध्ये त्यांनी हे गीत रचले आहे. कुठून? आनंदमठमधून. कांतलपांडा गावात त्यांनी हे गीत रचले आहे. बघा, महत्त्वाचं आहे, कांतलपांडा या गावामध्ये त्यांनी या गीताची रचना केली आहे. नंतर सर्वात आधी म्हणजेच 1896मध्ये वंदे मातरम हे गीत गायले गेले किंवा 1896मध्ये. नंतर बघा, वंदे मातरम या गीताचे प्रारंभिकचे जे दोन कडवे आहे ते संस्कृतमध्ये आहे आणि जे बाकीचे कडवे आहे ते बांगलामध्ये आहे. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. नंतर डिसेंबर 1905च्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये वंदे मातरमला सर्वात आधी कशाचा दर्जा मिळाला? तर राष्ट्रीय गीताचा दर्जा मिळाला होता, किंवा 1905च्या अधिवेशनात. नंतर बघा, 1906च्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये रवींद्रनाथ टागोर यांनी वंदे मातरम या गीताचे देवनागरी लिपीमध्ये रूपांतर केले, म्हणजे प्रस्तुत केले. हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
त्यानंतर बघा नेक्स्ट प्रश्न आहे आपला, समोरचा प्रश्न आहे, सायरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ठीक आहे, महाराष्ट्रातील हे अभयारण्य आहे सायरेश्वर. आकाराने सर्वात लहान, महाराष्ट्रातील सर्वात लहान अभयारण्यापैकी एक आहे. तर त्याचं नाव आहे सायरेश्वर. कुठे आहे ते? सांगली जिल्ह्यामध्ये. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली? तर कोणत्या ठिकाणी बोटे कापली? तर लाल महालवर. ओके, त्यानंतर नेक्स्ट आहे, फर्ग्युसन कॉलेजची स्थापना कोणी केली? ठीक आहे, तर फर्ग्युसन कॉलेजची स्थापना हे पुण्यामध्ये केली. कोणी केली? त्यालाच डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नावाने सुद्धा ओळखले जाते. तर लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर आणि विष्णू शास्त्री चिपळूणकर यांनी 1885मध्ये पुण्यामध्ये या कॉलेजची स्थापना केली. ओके, त्यानंतर बघा नेक्स्ट, भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना किती मूलभूत हक्क दिले आहे? तर भारतीय संविधानाने आपल्याला एकूण 7 मूलभूत हक्क दिले आहे. ते 7 मूलभूत हक्क कोणकोणते? तर बघा, सर्वात आधी आहे समानतेचा हक्क. ठीक आहे, समानतेचा हक्क भारतीय संविधानाच्या कलम 14 ते 18 मध्ये त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, समानतेचा हक्क. नंतर आहे स्वातंत्र्याचा हक्क, कायद्यासमोर कोणतीही व्यक्ती समान आहे असे त्याच्यामध्ये लिहिण्यात आलं आहे. नंतर आहे स्वातंत्र्याचा हक्क, आपल्याला कोणतेही स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, बोलण्याचे स्वातंत्र्य आहे, धर्म परिवर्तन करण्याचे स्वातंत्र्य आहे, भाषण करण्याचे स्वातंत्र्य आहे. ठीक आहे, त्याची माहिती कलम 19 ते 22 मध्ये देण्यात आलेली आहे. नंतर आहे शोषणाविरुद्धचा हक्क, कलम 23 ते 24 मध्ये त्याची माहिती आहे. नंतर आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क, कलम 25 ते 28 मध्ये त्याबद्दल सांगितलेले आहे. नंतर आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, कलम 29 ते 30 मध्ये त्याबद्दल माहिती आहे. आणि घटनात्मक उपाययोजनेचा हक्क कलम 32. ठीक आहे, असे एकूण 7 मूलभूत हक्क आपल्याला देण्यात आलेले आहे. 6 मूलभूत हक्क, ठीक आहे, 7 नाही 6. त्यानंतर बघा नेक्स्ट, खालीलपैकी कोणता शेजारी देश सर्वात जास्त भारतीय राज्यासह त्याच्या सीमा सामायिक करतो? ठीक आहे, म्हणजे कोणत्या देशाला भारतीय राज्याच्या सीमा सर्वात जास्त लागलेल्या आहेत? तर ऑप्शन आहे चीन, पाकिस्तान, नेपाळ आणि म्यानमार. ठीक आहे, तर कोणत्या देशाच्या? तर आपलं उत्तर आहे चीन. ठीक आहे, सर्वात जास्त तसं तर बांगलादेशाच्या सीमा लागलेल्या आहे, बांगलादेश, परंतु ऑप्शनमध्ये आपल्याला बांगलादेश दिलं नाही, म्हणून आपलं उत्तर काय आहे? चीन. दुसऱ्या क्रमांकावर काय येते? चीन येते.
नंतर बघा, आता बघा, भारताची सीमा एकूण 7 देशांना जोडलेली आहे. कोणकोणते ते 7 देश आहेत? तर बांगलादेशला सर्वात जास्त सीमा भिडलेल्या आहे. नंतर आहे पाकिस्तान, नंतर आहे अफगाणिस्तान, त्यानंतर चीन, नंतर नेपाळ आणि भूतान आणि म्यानमार असे एकूण 7 देश आहेत. त्यानंतर बघा, भारताची सीमा बांगलादेशाला सर्वात जास्त जोडलेली आहे. दुसऱ्या क्रमांकावर चीन येते. ठीक आहे, सेकंड नंबरवर येते चीन. आता बघा, आसाम, पश्चिम बंगाल, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम इत्यादी राज्यांच्या सीमा बांगलादेशाला जोडलेल्या आहेत. ओके. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला वेळ ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते? ठीक आहे, वेळ ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? तर वेनस, शुक्र या ग्रहाला वेळ ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते. आता वेळ ग्रह का म्हणतात? तर बघा, शुक्र ताऱ्याला पहाटेचा तारा किंवा सायतारा सुद्धा म्हटले जाते. हा ग्रह ढगांच्या जाड अवतरणाने आच्छादलेला असतो. ठीक आहे, जे ढग आहे त्याच्या अवतरणाने तो आच्छादलेला असतो म्हणून त्याला वेळ ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते. ओके. त्यानंतर बघा, आता बघा सौरमंडल. आपल्या सौरमंडलमध्ये टोटल 8 ग्रह आहेत. ठीक आहे, कोणकोणते? तर सर्वात पहिला आहे बुध, मर्क्युरी. सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह म्हणून त्याला ओळखले जाते. सूर्य आहे, सूर्याजवळच तो ग्रह आहे बुध ग्रह. ठीक आहे, मर्क्युरी सूर्याच्या एकदम जवळचा ग्रह. नंतर आहे शुक्र, वेनस, सर्वात गरम ग्रह. ठीक आहे, सर्वात गरम ग्रह आहे सौरमंडलमधील. त्यानंतर आहे पृथ्वी, त्यानंतर आहे मंगळ, मार्स, याला लाल ग्रह म्हणून सुद्धा ओळखले जाते. हे जे 4 ग्रह आहे हे लहान ग्रह म्हणतात याला. ठीक आहे, आकाराने लहान ग्रह असतात. आणि जे बाकीचे 4 आहेत बृहस्पती, शनी, युरेनस हे आणि नेपच्यून, आपला नेपच्यून सुटलेला आहे. ठीक आहे, जे 8वा जो ग्रह आहे नेपच्यून, त्याला हे ग्रह सर्वात मोठे असतात आकाराने. ठीक आहे, तर नंतर आहे बृहस्पती, ज्युपिटर, सर्वात मोठा ग्रह, सौरमंडलमधील सर्वात मोठा ग्रह म्हणून त्याला ओळखले जाते. नंतर आहे शनी, सॅटर्न, सर्वात जास्त उपग्रह शनी या ग्रहाला आहेत. नंतर आहे युरेनस, तिसरा सर्वात मोठा उपग्रह आहे आणि सूर्याचा 7वा ग्रह आहे. ओके, आणि त्यानंतर आहे नेपच्यून. बघा इथे या ठिकाणी आहे त्याची माहिती. नेपच्यून सूर्याच्या सर्वात शेवटचा ग्रह, 8वा ग्रह म्हणून त्याला ओळखले जाते. ठीक आहे, त्यानंतर बघा नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे नदीद्वीप कुठे आहे, कोणत्या ठिकाणी आहे? ठीक आहे, तर जगातील सर्वात मोठे नदीद्वीप कुठे आहे? तर ते आहे माजुली. माजुली द्वीप म्हणून त्याला ओळखले जाते. ते कुठे आहे? तर ते आसाममध्ये आहे, भारतामध्ये आहे. आसाममध्ये ब्रह्मपुत्रा नदीवर हे द्वीप आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? ठीक आहे, सर्वात कमी लोकसंख्या, सर्वात जास्त लोकसंख्या असलेले राज्य आहे 2011च्या जनगणनेनुसार उत्तर प्रदेश. ठीक आहे, आणि सर्वात कमी आहे सिक्कीम. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेची तयारी करायची असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा.